तरुण मंडळ, आज ठरवा तुम्हाला भविष्यात काय करायचंय. डॉक्टर व्हायचंय का इंजिनियर व्हायचंय, पायलट व्हायचंय का भिकारी व्हायचंय, काय व्हायचंय हे ठरवा. माझे छत्रपती शिवाजी महाराज होते ना, 8 वर्षाचे होते, 8-9 वर्ष बरं का पप्पा, 8-9 वर्षात त्यांनी स्वतःला चॅलेंज केलं. स्वतःला चॅलेंज केलंच केलं, पण त्यांच्याबरोबर 18 पकड जाती धर्मातली माणसं होती. माहिती कोण होती? मांग होता, महार होता, चंभार होता, कुंभार होता, लोहार होता, सुतार होता, महार होता, भिल्ल होता, पारधी होता, लमाणी होता, मराठी होता, मारवाडी होता, मुसलमान होता. अरे अशा जातीचा माणूस नव्हता की तो माझ्या राजाच्या पदरी नव्हता. सवंगडी चिमाजी, गोमाजी, तानाजी, येसाजी असले सवंगडी लंगोटी यार सगळे गोळा केले. शिवाजी महाराजांनी स्वतःला तर चॅलेंज केलंच होतं, पण आपल्या बरोबर स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे काय आपल्याला सवंगडी घ्यायचेत ना, या सगळ्या सवंगड्याला सुद्धा शिवाजी महाराजांनी ठरवलं होतं बांधून घ्यायचं, बांधून. पुणे जिल्हा आहे ना, पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याच्या पलीकडे एक वाई तालुका आहे, इकडच्या अंगाला भोर तालुका आहे. दोन्ही तालुक्याच्या बरोबर मध्यभागी उंचची उंच आभाळाला भिडल असा डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती एक हर हर महादेवाचं मंदिर आहे. त्या महादेवाचं नाव आहे रायरेश्वर. शिवराजाने 18 पगड जाती धर्मातले सगळे चिमाजी गोमाजी घेतले, सगळेचे सगळे हर हर महादेवाच्या दरबारात नेले आणि राजे त्यांना बोलू लागले, ऐकलं का? तान्या, इथं काय आणलंय तुम्हाला? बस. आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, बिदरशाही, पोर्तुगीज, डच, इंग्रज, मोगल सगळे. अरे ह्या परप्रांतातून आलेल्या सगळ्या कोल्ह्या कुत्र्याच्या अवलादी काय करणार? अरे तुमच्या आणि आमच्या बापजाद्यानं त्यांची थुंकी ओंजळीत झेलली, आम्हाला सहन होणार नाही. तुम्हाला होईल का? तुम्हाला होईल का? नाही की राज वैश्यासाठी काय करावं लागेल? यासाठी आमच्या संगत चालावं लागेल. झुंज मृत्यूशी गड्या. बोला, आज हर हर महादेवाच्या साक्षीनं आम्ही वचनबद्ध होणार आहोत. मला कोण कोण साम्राज्य निर्माण करायला आमच्या संघ लढायला तयार आहे? कुणीतरी म्हणाला, राजा मी येतो तुमच्या संघ. राजा मी बी येतो, राजा मी बी आलोच की. आणि आम्ही काय करणार आहेत माग? हो राज, आम्ही बी आहे तुमच्या संघ. पटेल त्यांच्या संघ 65 वर्षाचा एक व्यक्ती आला होता, ज्या व्यक्तीचं नाव होतं बाजी पासलकर. राजे बाजी काकाला म्हणाले, बाजी काका, तुम्हाला नाही वय साम्राज्य काढायचं? अहो शिवा, मला बी काढायचंय की. असं कसं म्हणता? ए ए, ए चिमे गोमे वारंवार ए या. राजाने 8-9 वर्षाचे असताना हर हर महादेवाच्या पिंडीवरती हात ठेवला आणि राजा महादेवाला बोलू लागले, हे शंभो शिवशंकरा, हे देवादिदेव महादेव, आम्ही 18 पगड जाती धर्मातले मराठे आज आज तुझ्या साक्षीने वचनबद्ध होत आहोत. स्वर्गीचा आनंद, तुझ्या वैकुंठीचा आनंद इथे पृथ्वीवरती नांदावा यावा म्हणून आम्ही चिमुकले सगळे स्वतःच्या मनगडाच्या जोरावर स्वराज्य निर्माण करतो आहोत. आपण आम्हास यश द्यावे. 18 पगड जाती धर्मातले लेकर सगळेचे सगळे शिवराजांनी एकत्र घेतली आणि सगळ्यांना सांगितलं, अरे आज पावतर कोण्या कुत्र्याची आम्ही चाकरी केली ना. अरे आपल्या मायामाऊलीचा पदर सुरक्षित राहिला नाही का? आपल्या देवघरातील मंदिरातील मूर्तीदेव सुरक्षित राहिला नाही. अरे आमचा भगवा झेंडा आता फडकायला बी घाबरायला लागलाय आणि आमच्या मंदिरावरचे कळस कवास तुटून पायदळी पडायला लागल्यात र. आमच्या माता मावल्याच्या कपाळावरच कुंकू संपायला लागलंय. बस, अरे एखाद्यानं धावत धावत जावं, जंगलातली चार लाकडं तोडून आणा आणि चार लाकडाच्या चार भिंती उभ्या कराव्यात आणि चार भिंतीच्या आतमध्ये संसार प्रपंच उभा करावा. ऐसा संसार प्रपंच तर जंगलातली चिमणी पाखरं देखील करतात, पण आम्हाला आम्हाला देवाचं इथं स्वराज्य निर्माण करायचंय. देवाचा संसार प्रपंच तर सगळेच करतात ना. आज ठरले, आजपासून जर कार्य करायचे असेल ना, आमच्या त्या जगदंबा मातेचे नाव मोठे करायचे, आमच्या त्या त्या पंढरीच्या पांडुरंगाचे नाव मोठे करायचे आणि राहिलेच कार्य तर फक्त उभ्या आयुष्यामध्ये एकच कार्य करायचे. अभंग.